आपल्याकडे गावखेड्यामध्ये एक म्हण आहे, पावसानं झोडलं आणि नवऱ्यानं मारलं तर बायकांनी जायचं कुठं? ज्या ठिकाणी या स्त्रीला दिलं गेलेलं आहे त्या स्त्रीचं सगळं काही आयुष्य त्या ठिकाणी जातं. जे काही हाल अपेष्टा असतात, जे काही सुख असतं, दुःख असतं, ते त्या ठिकाणी त्या स्त्रीला भोगावं लागतं. आज आपण अशी घटना बघणार आहोत. ती घटना ऐकल्यानंतर आपल्याला अतिशय संताप आल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या व्यक्तीने हे घृणास्पद कृत्य केलेलं आहे त्या व्यक्तीला जास्तीत जास्त मोठी शिक्षा ही कायद्याने द्यावी असं आपल्याला मनापासून वाटल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, Karnama Marathi crime स्टोरीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे पुण्यामधली. आता ही घटना पुण्यामध्ये घडलेली आहे, परंतु याचं मूळ सुरू होतं आहे ते नेपाळमध्ये. यासाठी आपल्याला जायचं आहे नेपाळ या ठिकाणी. नेपाळमध्ये एक 30 वर्षाचा तरुण आहे, त्याचं नाव आहे उपेंद्र बलबहादूर, राहणार बाजकूट, आछम, नेपाळ असं याचं वास्तव्याचं ठिकाण आहे, याचं मूळ गावाचं ठिकाण आहे. आणि सध्या तो पुण्यामध्ये वाकड या ठिकाणी कामधंद्यासाठी राहत आहे. आता याचं थोडंसं कौटुंबिक बॅकग्राऊंड आपण समजून घेऊया. याची कौटुंबिक पार्श्वभूमी अशी आहे, याची एक पत्नी आहे, याला 2 मुली आहेत. पहिली मुलगी 5 वर्षाची, दुसरी मुलगी 3 वर्षाची आणि तिसरं अपत्य मुलगा आहे, हा 9 महिन्याचा मुलगा आहे. आता हा ज्या वेळेला नेपाळमध्ये राहत होता त्यावेळेला याचं कामधंदा काहीच नव्हता. हा उन्हाळक्या करणे, दारू पिणे, घरी येणे, बायकोला मारहाण करणे, पोरांना मारहाण करणे, शिवीगाळ करणे आणि हाच त्याचा कामधंदा होता. आणि याच्यातून त्याचे संपूर्ण नातेवाईक असतील, त्याची पत्नी असेल, त्याची मुलं बाळं अत्यंत त्रस्त होती. आणि म्हणूनच मग यांनी विचार केला आहे, त्याच्या बहिणीचं जे कुटुंब आहे हे संपूर्ण लोक पुण्यामध्ये राहत होते, त्याच्यामुळे याच्या घरच्यांना असं वाटलं जर का आपण याला पुण्यामध्ये पाठवलं तर हा कदाचित सुधारेल, 4 पैसे कमवेल. कारण कसं असतं, शहरामध्ये आल्यानंतर बाकीच्या लोकांना बघून आपल्याला सुद्धा प्रेरणा मिळत असते आणि आपण वेगळ्या मार्गाला लागतो. त्याच्यामुळे याच्या घरच्यांना असं वाटलंय आणि म्हणून यांनी याला पुण्यामध्ये पाठवलंय. आता पुण्यामध्ये आल्यानंतर हा याच्या बहिणीकडे राहिला होता वाकड या ठिकाणी. काही दिवसानंतर याच्या बहिणीने याला एक खोली बघून दिले आणि खोलीमध्ये यांचा संसार थाटून दिलेला आहे. आता याच्यानंतर काय होतंय की याला कामधंदासुद्धा बघण्यासाठी यांचे प्रयत्न आहेत. याच्या बहिणीचं असं म्हणणं होतं की यांनी कामधंदा करावा, आपल्या मुलाकडे बघावं, बायकोकडे बघावं आणि या ठिकाणी आल्यानंतर यांनी सुखाने संसार करावा, 4 पैसे कमवावे, काही पैसे गावी द्यावे, असं सगळं यांचं म्हणणं असल्यामुळे मग याला उपदेश करत होते सगळे घरचे. याच्या बहिणीकडची मंडळी याला उपदेश करून चांगलं वागण्याचा सल्ला देत होती. आता हा बेवडा होता, पिंटक माणूस होता आणि याला हा बेवडा असल्यामुळे हा तेवढ्यापुरतं खाली मान घालायचा आणि या बहिणीचं सगळं ऐकून घ्यायचा आणि तेवढ्यापुरता उपदेश ऐकल्यानंतर हा पुन्हा एकदा दारू प्यायचा, घरी यायचा, दारू पिऊन आपल्या बायका पोरांना मारहाण करायचा. आता याला दारूचं व्यसन होतं, त्याचबरोबर याचा त्याच्या बायकोवरती संशय होता. त्याला असं वाटायचं की आपली बायको बाहेर खेळली आहे, आपल्या बायकोचे इतर कुणाचे तरी संबंध आहेत. याच्यामुळे हा कायमस्वरूपी बायकोवर राग ठेवून होता, संशय ठेवून होता. 11 मे 2024चा दिवस, या दिवशी या महिलेची, या उपेंद्रच्या बायकोचा आयुष्यातला काळा दिवस म्हणावा लागेल. कारण ज्या मरण यातना या स्त्रीने भोगल्या या कुणाच्याही वाट्याला येऊ नये इतकं दुःख या स्त्रीने या दिवशी भोगलेलं आहे आणि अतिशय मन हेलावून टाकणारी घटना या ठिकाणी आपण बघणार आहोत. आता या दिवशी हा जो उपेंद्र आहे याने दिवसभर दारू ढोसलेली आहे आणि कुठेतरी जाऊन चायनीज खाल्लंय, स्वतःचं पोट भरलंय. याने आपले बायकोनी काही जेवले की नाही, आपल्या पोराबाळांनी काही खाल्लं की नाही याचं या दारुड्या माणसाला काही भान नव्हतं. हा दारूच्या नशेमध्ये आपल्या घरी आलेला आहे. रात्री 9 ते 10ची वेळ होती आणि हा घरी आला त्यावेळेला याची जी पत्नी आहे ही तिच्या 9 महिन्याच्या बाळाला दूध पाजत होती आणि तिचं बाळ या ठिकाणी झोपी गेलेलं होतं. दारूच्या नशेमध्ये माणूस बऱ्याच वेळेला इतकं वाईट वागतो, पशुप्रमाणे वागतो. आता पशु ही पदवी देणे हे सुद्धा त्याच्यासाठी कमीपणाचं ठरेल, या पशूंचा अपमान होईल. इतकं वाईट माणूस कसा काय वागू शकतो हे आपण घटनेवरून बघणार आहोत. आता या ठिकाणी हिचं बाळ दूध पितंय, बाळ झोपी गेलेलं आहे, हिने या बाळाला बाजूला ठेवलंय आणि हा उपेंद्र तिच्याकडे धावत आलाय. धावत येऊन याने तिला शिवीगाळ केले, मारहाण केले आणि तिला खाली पाडलंय, लाथाबुक्क्यांनी मारहाण केले. आणि या सगळ्या गोंधळामध्ये त्यांच्या ज्या 2 मुली आहेत त्यासुद्धा जाग्या झालेल्या. या मुली जाग्या होऊन करणार काय, या तशाही घाबरलेल्या होत्या. या डोळे मिटून या ठिकाणी निश्चित पडून राहिलेल्या होत्या. हा जवळ आलेला आहे बायकोच्या आणि त्याने तो गाऊन वर केला आहे. गाऊन वर करून तिचं अंतर्वस्त्र खाली ओढलंय आणि पुन्हा एकदा तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केले. आणि इथून पुढे काय होणार हे तिच्या लक्षात नव्हतं, ध्यानात नव्हतं. कारण अशा प्रकारे कोण वागेल आणि आपला सख्खा नवरा आपल्याशी असं वागेल हे ते बिचारीच्या नक्कीच ध्यानात नव्हतं. त्याच्यामुळे आता हिला असं वाटलं होतं की आता आपल्यावर अत्याचार होणार आहे. आता हिच्या बाबतीत असं होतं की ओरडून ओरडायचं काय आणि सांगायचं कोणाला, इतर शेजारी पाजारी जागे होणार, याच्यामुळे ती निमूटपणे याचे सगळा अन्याय ती सहन करत होती. याने तिला खाली पाडलंय, तिचे जे पाय आहेत ते बाजूला घेतले आणि त्या ठिकाणी तिचे ओढणी घेतले, तिचे दोन्ही हात बांधून टाकलेले आहेत आणि त्याचबरोबर ब्लेड घेतलंय, ब्लेडनी तिच्या गुप्तांगावरती त्याने वार केलेत, ओरखडे ओढलेले आहेत. आणि हे सगळं करताना ती विव्हळत होती, परंतु ओरडू शकत नव्हती. याचं कारण होतं की लाज, शरम.
आणि लाज आणि शर्मेपोटी आता हे सांगायचं कोणाला, या गोष्टी कोणालाही सांगू शकत नाही, अशा गोष्टी हा तिच्यासोबत करत होता. त्याच्यामुळे तिला ओरडता येत नव्हतं, परंतु हे सगळं ती निश्चितपणे सहन करत होती. आता पुढच्या क्षणाला त्याने काय केलंय, चाकू घेतलाय आणि चाकू तिने तिच्या तोंडासमोर धरलाय आणि तो तिला म्हणतोय की ओरडलीस तर या ठिकाणी तुझा मी खून करेन. या ठिकाणी तिला आपल्या तिन्ही मुलांचा चेहरा समोर येत होता, कारण जर का याने काही अतिरेकी केलं, चाकूने तिला मारलं तर आपल्या मुलाबाळांचं काय होणार या भीतीने त्या ठिकाणी ती शांत बसलेली होती. तिला असं वाटत होतं की आता हा या ठिकाणी शांत बसेल, त्याला जे काय हवंय, त्याची जी शारीरिक भूक आहे ते भागवून हा शांत बसेल, झोपी जाईल. परंतु हा दिवस तिच्यासाठी काळा होता, ती रात्र तिच्यासाठी वैर्याची होती. त्याने तिचे दोन्ही पाय बाजूला घेऊन एक खिळा हातात घेतलेला आहे, एक लोखंडी खिळा हातात घेऊन मग तो तिच्या गुप्तांगामध्ये तो घुसवलेला आहे. तिच्या गुप्तांगामध्ये त्याने छिद्र तयार केलं आहे आणि त्याने एक पितळ्याचं कुलूप घेतलं आहे आणि त्या पितळ्याचं कुलूप घेऊन त्या ठिकाणी लॉक केलं आहे आणि त्या ठिकाणी तो आता शांत झालेला आहे. इतका मोठा अन्याय सहन करून ही स्त्री तरीही शांत आहे, कारण तिला तिची लहान लेकरं आठवत होती आणि तिला तिची लाज शरम आठवत होती. या क्षणाला ती ओरडूही शकत नव्हती, ती फक्त विव्हळू शकत होती आणि रडू शकत होती. आता या ठिकाणी दुसरा दिवस उजाडलेला आहे. तिला असह्य वेदना होत होत्या, कारण आपल्या शरीरामध्ये झालेली जखम, आता बाहेरची जखम कुठली असेल तर ती आपण कोणाला दाखवू शकतो, डॉक्टरकडे जाऊ शकतो, परंतु अशा ठिकाणी जखम झालेली होती की ती कोणाला सांगू शकत नव्हती. डॉक्टरांना देखील दाखवायला तिला लाज वाटत होती आणि घरी फोन करून सांगावं, आपल्या वडिलांना सांगावं तर वडिलांची 18 विश्व दारिद्र्य तिच्या डोळ्यासमोर उभं राहत होतं. आता एवढ्या लांब आपण आलोय आणि अशा स्वरूपामध्ये चांगलं चार पैसे कमवण्यासाठी आपल्याला आपल्या घरच्यांनी शहरामध्ये पाठवलं आहे. आता आपण ह्या दुःखद घटना आपल्याविषयी जे घडलं आहे हे सांगून आपण परत आपल्या आईबापाला कसं काय दुःखी करायचं हे सांगून ती पुन्हा एकदा शांत बसलेली होती. परंतु मनुष्याच्या निगडीत ज्या काही गोष्टी असतात त्याला नैसर्गिक विधी असतात, त्याला भूक लागते, त्याला झोप येते, या सगळ्या गोष्टी ज्या प्राण्यांच्या बाबतीमध्ये होतात त्याच गोष्टी सगळ्या मनुष्याच्या बाबतीमध्ये सुद्धा होत असतात. तर तिला आता नैसर्गिक विधीला देखील जाता येत नव्हतं, कारण याने तिच्या गुप्तांगावरती कुलूप ठोकलेलं होतं. 2 दिवस झाले तरी देखील तिला नैसर्गिक विधीसाठी जाता येत नव्हतं. याच्यामुळे न राहून शेवटीला तिने महानगरपालिकेचं CM hospital या ठिकाणी ती गेलेली आहे. डॉक्टरांना तिने सांगितलेलं आहे. तिचा जो पती आहे उपेंद्र बलबहादूर याला अटक केलेली आहे. अटक केल्यानंतर कुलूप उघडण्यासाठी म्हणून पोलिसांनी ती चावी मागणी केलेली आहे, परंतु या दारुड्या माणसाने ती चावीसुद्धा हरवलेली होती. त्याच्यामुळे डॉक्टरांना गुप्तांगावरचं कुलूप काढण्यासारखं जिकिरीचं काम करायचं होतं. त्या ठिकाणी सूज आलेली होती. आता हे सगळं विस्ताराने सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की एका स्त्रीवरती जो अन्याय होतो हा अन्याय कोणावरही होऊ नये आणि अशा स्वरूपाच्या घटना या समाजातून रोखल्या गेल्या पाहिजेत. कारण इतकी मोठी घटना, इतकं मोठं दुःख, शारीरिक यातना या फक्त आपण अंदाजच घेऊ शकतो. आता डॉक्टरांनी त्यांचे प्रयत्न करून सर्जरी करून हे कुलूप त्या ठिकाणी बाहेर काढलं आहे. या स्त्रीवर योग्य ते उपचार करून तिला या ठिकाणी सोडलेलं आहे. या उपेंद्राला अटक केल्यानंतर याचं बॅकग्राऊंड तपासलेलं आहे. त्यावेळेला पोलिसांना असं आढळून आलं आहे की याने नेपाळमध्ये असताना त्याच्या वडिलांवरती हल्ला करून त्यांचा डोळा देखील फोडलेला होता. अशा प्रकारे एका विकृत स्वरूपाचा असा हा व्यक्ती म्हणजे उपेंद्र बलबहादूर होता आणि याने इतक्या वाईट पद्धतीने फक्त बाहेरख्याली असण्याच्या संशयावरून आपल्या पत्नीच्या गुप्तांगावरती कुलूप ठोकून तिला जिवंतपणे मरणयातना दिलेल्या आहेत. आता पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतलेला आहे. त्याच्यावरती भारतीय दंडविधान कलम 525, 506 आणि 323 अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस करत आहेत आणि याला अटक केलेली आहे. आता सरते शेवटी आपल्याकडे एक चांगलं सुभाषित आहे, ते सुभाषित सांगेन, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी स्त्रियांचा मान सन्मान होतो त्या ठिकाणी साक्षात देवदेवता राहतात, अशा स्वरूपामध्ये आपली संस्कृती सांगते. आणि ज्या ठिकाणी स्त्रियांना टॉर्चर केलं जातं, मारहाण केली जाते, शिवीगाळ केली जाते, संशयाने बघितलं जातं, त्या ठिकाणी लक्ष्मी पाठ फिरवते आणि त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य यांचा वास असतो. त्याचबरोबर या घरावरती गाढवाचा नांगर फिरल्याशिवाय राहत नाही. याच्यातून आपण शिकायचं आहे काय? आपल्याला सजग राहायचं आहे. आपल्या अवतीभोवती अशा प्रकारचे माथेफिरू, अशा प्रकारच्या व्यक्ती आहेत का? जर असतील तर त्या व्यक्तींना योग्य ते काउन्सिलिंग मिळतंय का याची आपण दखल घेतली पाहिजे. जे काही सामाजिक कार्यकर्ते असतील यांच्याकडे या व्यक्तींना घेऊन गेलं पाहिजे. आपण कमीत कमी अशा प्रकारे अशा अनेक आपल्या माता भगिनींचा त्रास वाचवण्यासाठी जे काही पाऊल उचलू शकतो ते पाऊल आपण या ठिकाणी उचललं पाहिजे. तर आणि तरच आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, ते देणं या माध्यमातून आपण पूर्ण करू शकतो. आता या अशा स्वरूपाच्या घटनांबद्दल या आरोपींना काय शिक्षा केली पाहिजे, यांच्याशी समाजाने कसं वागलं पाहिजे याची कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये बरोबर 9 वाजता. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.